गणरायाला वंदन करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मांगल्य मांगल्य शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. प्रथम गणरायाला वंदन करायला वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा संतोष गोलंदाजी मार्कवरती त्यांना पाहायला मिळतोय. पहिला चेंडू सँडी मिडअपच्या क्षेत्रामध्ये जाताना पाहायला मिळतोय. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि धाव संकेत चौकार आणि श्री गणेशा केला जातोय. पुन्हा एकदा आठवूया श्री गणेशाला. धन्य धन्य ती माता शिव पार्वती, त्यांचा पुत्र शोभे गणपती आणि प्रथम पूजावा गणपती, हीच आपली भारतीय संस्कृती. नक्की श्री गणेशा केला गेलाय. पुन्हा एकदा काय घडणार मैदानामध्ये हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. हो हो, पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पटल्यावरती धाव संख्येत एकने वाढ होईल. सुरेश आतापर्यंत जास्त चेंडू फेस करायची संधी मिळाली, पण आता संधी मिळाले आणि अशा मोमेंटला मिळाले की जिथे आपला संघ फायनलमध्ये प्रवेश करणार आहे. कोण जिंकणार, कोण हरणार, काय करणार, या चमचमच्या चषकाचा मानकरी कोण ठरणार, कोणाच्या नावाची चर्चा होणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. वळूया मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा संतोष, पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी, स्लोवर वन टाकला होता सुरेश, थोडा बीट होताना पाहायला मिळाला. पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने, रंगत पाहायला मिळते. मारण्याचा प्रयत्न चांगला होता, इथं मात्र थोडं बीट होताना पाहायला मिळतोय. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला होता, एक धाव पूर्ण केली. धाव संख्येत एकने वाढ होईल. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 7 धावा. चला वळूया मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा काय घडणार हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज येताना पाहायला मिळतोय. हो हो, 11 लटकायचा प्रयत्न होता, पंचांकडे दाद मागितले. यस, पंचांचं बोट आकाशाकडे, विकेटचं पतन. Suresh back to the pavilion. पहिला दगडी जातो तंबूच्या आशाला, पहिला धक्का बसतो सोनार संघाला सुरेशच्या स्वरूपात. चांगली कामगिरी करताना विकेटचं पतन. करूया डीजेला आमंत्रण. डीजे.
चला धन्यवाद डीजे. मानवंदना दिली गेली महाराजांना पुन्हा एकदा संध्याकाळच्या सत्रामध्ये. नाते शिवशंकर कैलासपती, नाते लंबोदर श्री गणपती, नतमस्तक तयाच्या चरणी, ज्यांनी केली स्वराज्याची निर्मिती, असे आपले एकच दैवत राजे शिवछत्रपती. महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा. चला वैयक्तिक पहिलं सांगितलं, दुसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज राहुल. स्वतः कर्णधार आहेत, पुरत्यात नॉन स्ट्राईक कडे असेल प्रथमेश, स्ट्राईक असेल सँडी. पुन्हा एकदा अक्रोज खेळायचा प्रयत्न केला, क्षेत्ररक्षक तैनात एकदा पूर्ण केली जाईल. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. येस येस, एका धावेवरती प्रथमेशला सुद्धा स्ट्राईक देणं गरजेचं आहे. पहिल्या चेंडूवरती मात्र नक्कीच पहिला षटकार एक मोठी मोहर उमटवताना पाहायला मिळेल, कॉन्फिडन्स नक्कीच दुणावताना पाहायला मिळेल. प्रथमेश आतापर्यंत निराजने खेळ, पण फायनलच्या सामन्यामध्ये तुला निर्णायक पारी खेळावी लागेल आपल्या संघासाठी, संघाच्या नावासाठी, गावाच्या नावासाठी, गावाच्या प्रतिष्ठेसाठी आणि संघाच्या प्रतिष्ठेसाठी. तर राहुल आणि गावडोशी संघ आपल्याला सुद्धा गावाच्या नावासाठी आणि संघाच्या प्रतिष्ठेसाठी अप्रतिम अशी खेळी करावी लागेल. पुन्हा एकदा राहुल सज्ज होताना पाहायला मिळतोय, तर दुसऱ्या बाजूला असेल प्रथमेश. कुटप्प्याचा चेंडू फटका फसलाय, पाहूया झेल होणार का? आणि निखिल इथं मात्र पुन्हा एकदा चुकी करतोय आणि हा चेंडू जातोय पुन्हा एकदा सीमारेषा पलीकडे. वाउंड बाउन्स, दणदणीत खणखणीत चौकार. डीजे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये हैसापुत्र झाला, मराठ्याच्या रक्तानं भगवा इतिहास लिहिला, शत्रू नव्हता तो जाती धर्माचा, आधार दिन दुबळ्यांचा, त्रिवार असा मानाचा मुजरा त्या गडकिल्ल्यांच्या राजाला. पुन्हा एकदा उळ्या मैदानाच्या दिशेने टप्प्याचा चेंडू, प्रथमेश ऑन फायर, क्लास 1 फलंदाजी दाखवताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आग का गोला, उच्छल कर बोला, चेंडू गेला षटकाराचा टोला. डीजे.
चला धन्यवाद, धन्यवाद डीजे. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते काय करणार मैदानामध्ये पाहणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा हो हो हो, थोडीशी दिशा गोलंदाजी राहुल, थोडंसं प्रेशर क्रिएट केलं जात आहे, दबाव तंत्रामध्ये टाकलं जात आहे गोलंदाजाला. प्रथमेश ऑन फायर खेळताना पाहायला मिळतोय. धावसंख्या होते 3 चेंडू मध्ये 16 धावा वैयक्तिक खेळी करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रथमेश, पुन्हा एकदा हेलिकॉप्टर उडवलं गेलंय. नो मॅन्स मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल, एकदा पूर्ण केली जाते, दुसऱ्या जायचा प्रयत्न करणार का? गरज नसेल कदाचित, कारण की दोन्ही फलंदाज जर सेफ राहिले तर कदाचित मोठे फटके घेऊ शकतात. हे सुद्धा दोन्ही फलंदाज एके धावेसाठी विकेट दिला तर कदाचित आपण हार पत्करू शकतो. तर सोनाट संघासाठी हे दोन्ही फलंदाज भरपूर मौल्यवान असतील, तर गावडोशी संघाला या दोन्ही संघाला मात्र या दोन्ही फलंदाजांची विकेट घेणं हे अनिवार्य असेल तर कुठे तर मात्र कमबॅक करू शकतो. पुन्हा एकदा राहुल अक्रॉस the line खेळून काढलाय. ओहो, इथे मात्र पुन्हा एकदा कलात्मक क्लासिकल फटकेबाजी पाहायला मिळतोय. हा येतोय पुन्हा एकदा बॅकवर्ड स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये खणखणीत दणदणीत चौकार. डीजे पुन्हा एकदा मारताना मानून द्या. सह्याद्रीच्या कुशीतून नाद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे. पुन्हा एकदा स्टेप आउट करण्याचा प्रयत्न केला होता, क्षेत्ररक्षक त्यांनाच असेल, एकदा पूर्ण केली. सँडी कोणती चुकी करत नाहीत. पुन्हा एक धाव नक्की अर्जित केला ते धाव पटल्यावरती धावसंख्या देखणे वाढवेल. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते 31 धावा, 31. घेऊन जा मात्र पाणी घेऊन जा. भाग मिल्खा भाग.
लाईट नका लावू, सॉरी, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. चुकून लाईटचं बटन प्रेस झालं होतं म्हणून कदाचित प्रॉब्लेम झाला. चला वळे मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा. चला स्पीडअप घ्या गावडी संघ, नाही तर तुम्हाला बॅटिंग करताना परत चेंडू दिसणार नाही, याची सुद्धा दक्षता घ्या. वळे मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा. पुन्हा एकदा सँडी क्लास दाखवताना पाहायला मिळतोय. एकच धाव घेतली जाईल कारण प्रथमेश सुद्धा ऑन फायर आहे. चांगले फटकेबाजी त्याच्या बॅटमधून पाहायला मिळत आहेत. प्रथमेश, सँडी टू प्रथमेश पुन्हा एकदा समीकरण रंगताना पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा मारलाय, इथे मात्र उंची जास्त लांबी कमी, झेल होणार का? येस, कोणती चुकी करणार राहुल, विकेटचा पतन त्याला पाहायला मिळत आहे. फलंदाज क्रमांक 2 Prathamesh back to the pavilion. Wicket गिरता हुआ, संगीत बजता हुआ डीजे होते. 32, 32 धावा, 4 चेंडू शेष असलेल्या षटकामधील. टप्प्याचा चेंडू भिरकावून दिलाय. रमेश सुद्धा ऑन फायर, आल्या पावली मात्र सेट होऊन आलेला फलंदाज पाहायला मिळतोय. कोणती चुकी करत नाही. अकूट टप्प्याचा चेंडू, त्याच्यावरती प्रहार केला गेला आणि चेंडू जातोय सीमारेषा पलीकडे. हा येतोय पुन्हा एकदा दणदणीत खणखणीत षटकार.
लढेगा. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न चांगला केला होता. कुठं चेंडू होता, भिरकावून दिला, एक धाव नक्की अर्जित केली गेली. दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का? चांगला रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतोय आणि दुहेरी धाव सुद्धा अर्जित केली जाते. ज्यावेळी बोलत तर मित्रांनो, क्षमतेपेक्षा धावला तर दम लागतो, पण इथे तुम्हाला क्षमतेपेक्षा धावावंच लागेल तर कुठेतरी मात्र धावा गोळा केल्या जातील. कारण की क्रिकेट हा पटलावरती असं केलं, धावा धावा आणि धावा, धावांसाठीच धावावं लागतं आणि तो धावताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय सँडी, तर रमेश टू सँडी. कुटप्याचा चेंडू तो मारण्याचा प्रयत्न होता, विकेट सॅक्रिफाईस केली जाईल का? तर येस, रमेशची विकेट सॅक्रिफाईस केली जातो. सँडी स्ट्राईक वरती नक्कीच घेण्याचा प्रयत्न यशस्वी ठरताना पाहिला तर रमेश थोडं स्पीडअप घ्यायचंय, बाहेर यायचंय. नौका फलंदाज जाताना पाहायला मिळतोय ओमकार, नौका फलंदाज ओमकार. शेवटचा चेंडू शेष असेल, सँडी स्ट्राईक वरती असेल, मोठा फटका खेळणार का पाहणं गरजेचं असेल. काय घडणार काय बिघडणार चेंडूमध्ये, गोलंदाज की फलंदाज, फलंदाज की गोलंदाज, काय घडणार? आणि डॉट चेंडू येताना पाहायला मिळतोय. स्टेप आउट केलं होतं, डान्सिंग the ground खेळायचा प्रयत्न होता, प्रयत्न फसला. यष्टीरक्षक कोणती चुकी करत नाही, विकेट यष्टीची होताना पाहायला मिळतोय आणि विकेटचा पतन. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 40 धावा. विजयासाठी लक्ष असेल Gavdhoshi संघाला 18 चेंडू 41 धावा. चला स्पीडअप घ्यायचा आहे दोन्ही संघ.
क्रिकेट राजा जो हुकला तो संपला. अपाडाच्या मैदानीशी अशी तो वेळोवेळी डावेता जमनीशी जपून खेळ तुझी खेळी. काय करती गोलंदाजी संतप चेंडू फेकी, तव झेल घ्यायला क्षेत्ररक्षक झेल तो वाचून टाकी. मागे टपला यष्टी रक्षक तुझा उधळण्या डाव. या साऱ्यांवर जर का करशील मात तर मिळेल तुला एकेरी दुहेरी धाव. चपळ चतुर जो तोच इथे रंगला. जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला, जो हुकला तो संपला. म्हणून या पटलावरती अधिराज्य गाजवायचं असेल तर चपळ आणि चतुर्थ तुम्हाला दाखवायला लागेल. पुन्हा एकदा वैयक्तिक पहिलं सांगित पहिलं षटक प्रतीक संतोष पहिल्या चेंडूवरती. ओ हो हो वाह वाह रे वारकरी, धन्य धन्य ती पंढरी. आणि या क्रिकेटच्या पंढरीमध्ये संतोष नावाचा तो वारकरी काय तो खेळी साजरी करी. पहिल्या चेंडूवरती मात्र मोहर उमटवली गेली. प्रतीकवरती प्रति हल्ला चढवला गेला आणि चेंडू जातोय षटकारासाठी 6 धावा. स्वागत स्वागत कैसे करोगे? षटकार पहिल्याच वेळेस चेंडूमध्ये षटकार येताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा प्रतीक सज्ज होताना पाहिलोय. संतोष पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, फटका फसला गेलाय. उंची जास्त लांबी कमी. सुरेश कोणती चुकी करीत नाही. एक तेरी तो एक मेरी. पहिल्या चेंडूवरती आला षटकार, तदनंतर विकेटचं पतन. डीजे.
धन्यवाद. काय करणार माहिती होते दोन्ही टीमसाठी. स्वतःला सांगा, अशक्य हा माझा शब्द न माहित, प्रयत्न माझा देव. पुन्हा एकदा राहुल इथे मात्र कॅप्टन पारी खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चेंडू जातोय खणखणीत दणदणीत वन बाउन्स चौकार. डीजे. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, इथे मात्र नशिबाची साथ मिळणार, झेल होणार का? चांगला प्रयत्न केला होता, क्षेत्ररक्षक पोहोचणार का? धावसंख्येत दोन्ही वाढ होते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 19 धावा. एक षटकाचा खेळा संपुष्टामध्ये. आता विजयासाठी लक्ष असेल 12 चेंडू, 12 चेंडू 22 धावेची गरज. पुन्हा एकदा वाईट पाहायला मिळतंय. वाईटच्या स्वरूपात दंडित केलं जातंय गोलंदाजाला. पुन्हा एकदा राहुलच्या आता खांद्यावरती राहुल आणि प्रदीप माफ करा. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न चांगला होता. एक धाव घेणार का? राहुलला स्ट्राईक वरती पाठवणार का की हा रन सुद्धा पूर्ण होणार आणि धावचित. विकेटचं पतन होताना पाहायला मिळतंय. विकेटचं पतन करूया डीजे आमंत्रण. डीजे.
जसं बोला ना, धाडस केल्याशिवाय कोणाला यश मिळत नाही, म्हणून ज्याच्यामध्ये हिंमत त्यालाच किंमत, आणि इथं ती हिंमत दाखवताना पाहायला मिळतोय राहुल. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, dancing the ground, step out केलं होतं, एक धाव नक्की अर्जित केली गेली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार का? एका धावेवरती समाधान. धावसंख्या देखणे वाढ होते, धावसंख्या होते 27. काय घडतंय मैदानामध्ये? राहुल फाईट करताना पाहायला मिळतोय. Success is the fight between you and yourself. धावसंख्या होते 27, 27 धावा धावफलकावरती अर्जित करते. आता विजयासाठी लक्ष असेल 14 धावा. पुन्हा एकदा डॉट चेंडू येताना पाहायला मिळतोय, डॉट चेंडू येताना पाहायला मिळतोय. काय घडणार मैदानामध्ये हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. हो, दिशाहीन गोलंदाजी. येस, पंचांचा वाईटचा इशारा, धावसंख्येत एकने वाढ होते. काय घडणार मैदानामध्ये? एकावेळी गोलंदाज प्रभावी ठरतोय तर एकावेळी फलंदाज. कारण की जसं बोलत ना, मुश्किल नहीं कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर, ख्वाब भी बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर. गोलंदाजाला पण तेच प्रयत्न करावे लागतील, फलंदाजाला पण तेच प्रयत्न करावे लागतील. या चमचमत्या चषकाचा अर्थातच श्री भैरवनाथ चषक 2024चा मानकरी कोण ठरणार, कोणाच्या नावाची चर्चा होणार, कोणाच्या नावाचा डंका वाजणार? पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, फटका फसला गेला, रनआउटची नामी संधी असेल का? जो इथे मात्र नक्की एक धाव येताना पाहायला मिळते. धावसंख्या देखणे वाढ होईल. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते 29 धावा. 7 चेंडू 12 धावेची गरज. 7 चेंडू 12 धावा. हा चेंडू निर्णायक असेल. काय घडणार मैदानामध्ये? पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं राहुल फलंदाजी करतोय, एक विध्वंसक विनाशनाशक विस्फोटक अशी फलंदाजी पाहायला मिळते, तो दुसऱ्या बाजूला सचिन राहुलला वंचित ठेवणार का मोठ्या फटक्यांपासून, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. पुन्हा एकदा गोलंदाज की फलंदाज, फलंदाज की गोलंदाज, राहुल की सचिन, सचिन की राहुल. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव नक्की अर्जित केली गेली. राहुल कदाचित एक धाव घेऊन आपल्याकडे स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न असेल. येस, नक्कीच 2 षटकाचा खेळाला संपुष्ट.
हॅलो चेक, चला टीम मीटिंग नका घेऊ. सोनाट संघ आपल्या सुद्धा अपेक्षा रिक्वेस्ट करतो की आपण सुद्धा एक चांगलं स्पिरिट ऑफ क्रिकेट दाखवायचं आहे, जेणेकरून फलंदाजी करणाऱ्या टीमला चेंडू दिसण्यापासून कोणते अडथळे आले नाही पाहिजेत. विनंती असेल आपल्याला सुद्धा जास्त मीटिंग घ्यायची नाही प्लीज, विनंती असेल. 6 चेंडू 11 धावेची गरज. 11 धावा 6 चेंडू. गोलंदाज की फलंदाज, फलंदाज की गोलंदाज, टीम गावडोशी KUCC की सोनाट संघ, काय घडणार काय बिघडणार, कोण जिंकणार कोण हरणार, कोण प्रभावी ठरणार. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कर पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. कुटप्प्याचा चेंडू मारला इंटू the gap. चांगलं क्षेत्ररक्षण करणं गरजेचं होतं, परंतु चेंडू जातोय down the ground into the gap. चेंडू येतोय चौकार 4 धावांसाठी. हा विजयाच्या वेलीवरती एक फुल प्रफुल्लित करणारा चौकार होता, जेणेकरून आपल्याला विजय मिळू शकतो. हा आशेचं किरण होतं, ज्याबद्दल बोलत विजयाच्या वेलीवरती आशेचं किरण प्रफुल्लित करणारा हा चौकार 4 धावांसाठी. धावसंख्या होतीये 34. 5 चेंडू 7 धावेची गरज. करण गोलंदाजी मार्गवरती करण येताना पाहायला मिळतोय. षटकार आणि धावसंख्या होते लेवल. आता केवळ पूर्तता बाकी. हा येतोय राहुल यांच्या बॅटमधून. काय राहुल कर्णधार फारी कशी असावी ना मित्रांनो, तर राहुल सारखी असावी. ज्यामध्ये बोललो ना आपला इंटरव्ह्यू कसा असावा एकदम टॉप, तसं मात्र नक्की त्याची फलंदाजी सुद्धा पाहिली ना, ज्यावेळी आपला कर्णधार इंटरव्ह्यू देतो ना जशी टॉप, तशी फलंदाजी सुद्धा त्यानं अप्रतिम केली आणि निर्णायक पारी खेळल्याने आपल्या संघासाठी मात्र 4 सिक्स म्हणजे षटकारांच्या 24 धावा, वैयक्तिक 30 धावांची खेळी करताना त्याच्यामध्ये 4 षटकार या राहुलनं घेतलेत. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न केला, एकच धाव बाकी होती आणि या चमचमत्या चषकाचा श्री भैरी जोगेश्वरी प्रसन्न आयोजित श्री भैरवनाथ चषक 2024 या मानाच्या सन्मानाच्या स्पर्धेचा विजेता संघ ठरतोय. या करंडकावरती कोणाचं नाव कोरलं जाईल? महाबळेश्वर तालुक्यामध्ये KSK प्रतिष्ठान महाबळेश्वरमध्ये कोणाच्या नावाची चर्चा होणार? तर आवर्जून एकच नाव घेतलं जाईल, ते म्हणजे टीम गावडोशी